Telhara तालुक्यात येत असलेल्या हिवरखेड येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने शहरातील स्थानिक महिला बचत गटाच्या सदस्यांनी समाज उपयोगी उपक्रम राबवून महात्मा फुले यांना मानवंदना दिली आहे. हिवरखेड येथील आकांक्षा व उमेद बचत गटाच्या संयुक्त विद्यमाने या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपस्थित स्वयंसहायता महिला बचत गटाच्या सर्व सदस्यांकडून महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महिला बचत गटाच्या निलिमा रंदे इंगोले, उज्ज्वला नेरकर इखार, गावंडे इंगळे नाठे गावंडे, अंजली नेरकर माणकर सपकाळ, पद्मा उगले मामणकर यांच्यासह बचत गटातील सर्व महिला सदस्य प्रामुख्याने उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.